नमस्कार मी पूजा उजगरे माझ्या युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत आहे आज मी आली आहे नेहरूच्या आगरी कोळी आणि इथे मला एक खूप इंटरेस्टिंग स्टॉल दिसलेला आहे आणि ते पाहून मला लहानपणाची आठवण आलेली आहे सो बघा काय काय इथे गुड इव्हनिंग तुम्हाला सगळ्यांना सुद्धा हे पाहून लहानपणाची आठवण नक्की झाली असेल तर आपण या जे मालक आहेत त्यांना विचारूया काय काय दादा आम्हाला सांगा तुमच्या स्टॉलवरती काय काय दिसायला तर सांगा मग वेगवेगळ्या प्रकारचे मुस्वास येणार आहे गोड पान येणार आहे जेवल्यानंतर खायचं आहे सगळं चंदन मुखवास काय आहे चंदन मुखवास चंदन चंदन हो माग फ्रेश होणार आहे आपल्याला काय मँगो स्लाईज पण येणार आहे मँगो स्लाइस आहे काय मँगो मसाला लावला त्याचा खारड की गोड गोड़ आंबे मस्त आहे बेस्ट आहे आणि जेवल्यानंतर जे खातो ते ह्या सगळ्या गोळी आपल्या रेग्युलर आहेत

वेगवेगळ्या प्रकारचे पान पण येणार आहे म्हणजे आपण जे नेहमी बडीशेप खातो ना त्यापेक्षा ही बरीच वेगळी आहे आणि एक माउथ फ्रेशनिंगचा जो एक्सपिरियन्स येतो ना तो सुद्धा येतोय पान येणार आहे गुलकंद पान कुठे आहे हे आहे ना वेगवेगळ्या वेग प्रकारचे पान आहे फ्लेवर पण येणार आहे त्याच्यामध्ये कल गुलकंदे कलकत्ता मगई बनारसी कोणते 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 गुलकंदे कलकत्ता मगई आहे बनारसी कलकत्ता आणि गुलकंद मिक्स आहे त्याच्यामध्ये ड्राय येणार आहे आणि हे कसं आहे याची प्राईज काय हे शंभर रुपये शंभर ग्राम म आहे सगळे शंभर रुपये शंभर हो ठीक आहे सगळं मिक्स येणार आहे त्याच्यामध्ये कलकत्ता आणि गुलकंद हा गुलकंद आहे हो मिक्स येणार आहे आपण गोडपान खातो ना गोडपान आम्ही गोडपान खातो ना सगळं विदाउट स्पारी ऑर आइटम तसंच आहे मस्त आहे बी सी द वगैरे पण आहे आपल्याकडे जामून गोली पण येणार आहे पोट साफ करायला जामून खातात ना फ्लेवर येतात जामून त्याची हो गोळी जेवल्यानंतर खायची एक दोन खायचे फक्त ही कशी आहे सम्मर्ग। शंभर घ्या शंभर अरे ज्यांना पोट त्रास व्हायचा साफ नसेल होता त्यांच्यासाठी ही गोळी चांगली म्हणजे नेहमी आपण चूर्ण वगैरे घेतो पण त्याने त्रास होतो या गोळीने काही त्रास होणार काय नाही गॅस भर आहे मुला पण खाऊ शकताय आपल्याकडे शॉट पण येणार आहे हो त्याच्यामध्ये बडी सोप आहे आतमध्ये शॉप हो आतमध्ये बडीसूप

त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे येणार हे सगळे येणार गुलाब आहे केसर आहे पायनॅपल इलायची पान अन्ख नेरुल आगरी महोत्सव मध्ये आपल्या स्टेज समोर स्टॉल लावलाय सत्यम चौरण मुखवास कर एकशे एक एक वीस व्हरायटी भेटणार आहे हो। so, तुम्हाला इकडे टोटल तुमच्याकडे एकशे वीस व्हरायटीज आहेत सो तुम्ही एकदा इथे आलात तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा आणि इतक्या इंटरेस्टिंग गोष्टी आहेत ना इथे म्हणजे हे सगळे काही प्रकार आपण लहानपणापासून खाल्लेले आहेत पण बरेचसे जे पानचे प्रकार आहेत ज्या गोळ्या आहेत वेगवेगळ्या माउथ फ्रेशनिंगच्या त्या खूप इंटरेस्टिंग आहेत आणि टेस्टी पण आहेत सो तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका नमस्कार